चला गाईज, साडेनऊ वाजलेत आणि आमचा कॉलेज सुटलेला आहे. आणि आता आम्ही चला, राज बोलतो चल कुठेतरी टाइमपास, तर आम्ही चला खाडीवरती. तर चला काय झालं डोंबिवलीकर भवन भजन, आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये त्याचा. तर चला काही जस्ट आल्या आणि इकडे बघा विठ्ठलाची मूर्ती आहे नाही आमचा हा एक बघा आता यो बाबा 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 बाबा.
पास होऊन एक नंबर.
तर चला आपण पण दर्शन घेऊ फटाफट. तर चला काही आल्या गार्डनला, किल्ला शिवनेरी असं वाटतं नाव आहे. आहे गार्डन. हे घुमून याई फोटो काढून काढून दमला यो. आता स्नॅप काढताना इकडे बघा बघू शकता ही पोज तरी कोणती आहे. <laughs> शॉर्ट यार चौका. तर हे गाईज कशा आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असतील. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जस्ट सहा वाजलेत आणि आपला नेहमीसारखा कॉलेजला चाललोय. आणि आज तेजस पण नाहीत कारण त्यांनी काल जाम काम केले, बोलता आज मला जाम झोपेल म्हणून तो पण आला नाही. कालच त्याला कॉल केला होता रात्री दहा वाजता, पण तो पण आज बोलतो मी नाही येणार, डायरेक्ट जाऊ बोलतो उद्या. तर आता मी चाललोय याच्यासोबत, धीरजसोबत. आता बघू तो आल्यावरती, त्याला पण याला दहा मिनटं लागतील. आणि रुद्र आणि राज तर थांबलेच असतील कॉलेजच्या बाहेर, तर जाऊ आता. आणि हे बघा हा धुका बघा, या धुक्यामध्ये आपल्याला गाडी चालवावं लागते. इतका बेकार धुका ना, जाम थंडी लागते सकाळी सकाळी. तर चला आता भेटू धीरज आल्यावरती. तर चला तर चला काय जस्ट आले धीरज. आणि आता गाडीत पेट्रोल पण नाही, तर पहिला पेट्रोल टाकून घेऊ आणि मग जाऊ कॉलेजला. जस्ट आला पेट्रोल पंप पाईपलाईनवर आहे, आता पेट्रोल टाकू फटाफट. तर चला चला काय जस्ट आल्या कॉलेजमध्ये बघा दोघं, तर तेजस नाही, तर आता आम्ही तिघं जाऊ कॉलेजमध्ये. तर चला जाऊ फटाफट, लेक्चर अटेंड करायचे. तर चला चला काय साडेनऊ वाजलेत आणि आमचा कॉलेज सुटलेला आहे. आणि आता आम्ही चला, राज बोलतो चल कुठेतरी टाइमपास, तर आम्ही चला खाडीवरती, बोलतो तुझा ब्लॉग पण होईल. तर चला जाऊ आता खाडीवरती. तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, तुम्हाला सर्व सांगताना खाडीवरती मजा आहे. आणि रुद्राने मस्त खायला पण घेतले टाइमपास. काय घेतले रुद्रा? हो रुद्राने चिप्स घेतले. तर चला जाऊ फटाफट.
काही आम्हाला पकडल्या पोलिसांनी, आता पोलिसांनी पकडल्या.
<laughs> पोलीस नाही.
आता
तर चला काय जस्ट आला यो क एक जागा नाव गणेश घाट आहे का? क तो इतक्या दिवसातून आला ना, तो पण बंद. कधी कधी झाली तिथं?
लाईटीचं काम चालू आहे.
तर चला, इथं मंदिर आहे ना, इकडे जाऊ. चल. हे कुठचा मंदिर आहे? डोंबिवलीकर भवन काहीतरी आहे. तर चला या मंदिरात जाऊ आता. इतक्या लांब आलतो आणि तो पण बंद. तर चला, काय झालं डोंबिवलीकर भवन भजन. आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये त्याचा. हे बघा दोन हत्ती स्टार्टिंगलाच मस्त एकदम, आतमध्ये पण भारी आहे. हे बघा इकडे गार्डन टाईप आहे एकदम छोटूसा. बाबा चल पटापट दर्शन घेऊ आता. तर चला काही जस्ट द्या. आणि इकडे बघा विठ्ठलाची मूर्ती आहे ना आमचा हा एक बघा आता हे पाया पडेल तरी बघा ही मूर्ती आणि मस्त आहे. हे सगळ्या हे जुन्यांच्यात हे विटा वगैरे पड पाया बाबा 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 बाबा.
पाच होऊन एक मध्ये.
तर चला आपण पण दर्शन घेऊ फटाफट. तर चला काही दर्शन वगैरे करून झाला आणि आता रुद्र बोलतो कुठं जायचं?
पार्कमध्ये तिथे जवळच आहे.
कुठं? हा पण बंद होता. आता रुद्र बोलतो दुसऱ्या पार्कमध्ये जाऊ. तर चला जाऊ. तर चला काही आल्या गार्डनला, किल्ला शिवनेरी असं वाटतं नाव आहे. इथे एकदम पहिले आलेलो आम्ही, तेव्हा हे होता शिवाजी महाराजांचा. तेव्हा हे बघा कसला आणि जाम मोठा गार्डन आहे. आम्ही आलतो इथं पहिले एकदम. <laughs> रुद्राचा फोटो काढायचा आहेत का? ओ कुठे फोटो काढतं?
इकडे बघ.
भाई इथंच उभा राहा, इथं बी भारी आहे.
इथं पण मस्त आहे ते. आता फोटोग्राफर आमचा राज आहे. काढ चल असं चालताना काढ ना. बॅग पण बरी होती. आता बघा याचं याचं हे गाणं बघा आता.
कालच येतोय.
असं का चालतंय? हा रा दे इथं आता. आता मी याचा फोटो काढतो एकदम. तर दे इथं फटाफट. चला काय जा हे गार्डन हे घुमून याई फोटो काढून काढून दमला यो. आता स्नॅप काढताना इकडे बघा हा तो आतमध्ये वाटतं मंदिर पण आहे ना,
माहिती नाही.
काय माहित. जाम पहिले आलतो तेव्हा होता वाटतं. हा बघा असं आहे, कसला भारी. आणि इकडे जाम मोठा गार्डन, आम्ही सगळं फिरलो. आणि आता याचा वापिस फोटो काढायचा टाइम झाला बघा. फोटो काढून आता काय पोट नाही भरत. आणि हा गार्डन, हे हा मंदिर.
हेच बघू शकता ही पोज तरी कोणती आहे. <laughs> लगेच उठला. बैठक बैठक वाली पोज होती. रुद्र पोज तरी कुठची होती?
जरा एकदा बॅक कर ना, बघू ना, भारी आलं तर टाकू शकतो पोस्ट. त्याला एकदा बघ ना, आयडी कार्ड काढ.
अरे तुम्ही पोज देता का काय करता यार? अशी कुठे पोज? झोपाचा बाकी होता वाटतं फोटो काढायला. आता राजची बारी बाबा, राज बी फोटो करते. हेडफोन नको घालू, हेडफोन नको घालू. तर बघा यांच्या फोटो काढायची पद्धत बघा यांची. तर चला काय खूप टाइम स्पेंड केला गार्डन मध्ये आणि यांच्या दोघांचे इतके फोटो काढले का पूर्ण स्टोरेजच भरले, तरी यांचं काही मन भरलं ना दोघांचा. तर आता आम्ही चाललोय सीधा कॉलेजच्या इथं जाऊ, नाहीतर सीधा घरी जाऊ. तर चला तर चला काय जश आला कॉलेजच्या इथं, कारण तो धीरजच्या सोबत जायचा होता घरी. तर आता तो येईल, त्यांचा पंधरा मिनिटामध्ये कॉलेज सुटेल. अं, दहा साडे दहाला सुटतं का कॉलेज? सव्वा दहाला. सव्वा दहाला. आणि आपण बिझी आहे, गाणी ऐकतोय, एक डोला मारतोय. <laughs> याचा काय, याचा अचानक डोला का मारतोय? डोला का मार, मग डोला मारायचा.
यार गाणी भारी होता.
तर आता इथे सध्या पंधरा वीस मिनिटं बसू. तर चला चला काय धीरज अचानक गेला, म्हणजे त्याचं वाटतं लवकर कॉल सुटला, तर तो डायरेक्ट गेला. त्याला आता मी कॉल केला तो बोलतो मी डायरेक्ट घरी येईल. आता काय सांगू, आता राज येते मला सोडायला नाक्यावर बोलायचं. तर चला रुद्राला कुठे जायचं? रुद्रा नाक्यावर जायचं, नाक्यावरून जाशील का? हो. तर चला आता पहिला रुद्राला सोडता आणि मग राज येईल मला सोडायला. तर चला तर चला काही तसंच राजनी सोडले तसाच आता मी चालल्या केस कापायला, कारण जाम दिवस झाले केस कापले नाही, जाम मोठी झालेत. तर चला आता जाऊ लोढामध्ये सीकेला केस कापायला, सीके सलूनला. तर चला ट्रॉफिक पण जाम आहे बघा. तर चला जाऊ. तर चला काही केस वगैरे कापून झालेले आहेत आणि आता जाता फटाफट घरी. आखे अंगावरती केस आहेत. तर चला जाऊ घरी आता. तर चला गाईज आता आम्ही चालल्या अं, म्हणजे घरी आलेलो आणि तसंच आता चालल्या रील्स काढायला एक्सपेरिया मॉलमध्ये. तर चला जतीन सोबत चालल्या आणि जतीननी पण डायरेक्ट रिक्षाच आणले हे बघा. तर चला जाऊ फटाफट. चला काही जस्ट आले एक्सपेरिया मॉलमध्ये. इकडे बघा इथचा व्ह्यू बघा कसला आणि हा ट्री. आता बघू चांगले असा एक स्पॉट आणि याला सांगतात शूट करायला. तर चला जाम स्पॉट आहेत पण आता बघू. हा पण मस्त होता, वरती पण भारी आहे. तर चला तर चला काही जस्ट निघले एक्सप्रेसमधून, रील्स काढले भाईने. आता आम्ही चालल्या सीधा घरी, नाही तर कुठेतरी जाऊ बघू. तर चला जस्ट निघालोय, जाम टाइम झालाय बघा. दुपारी आलो डायरेक्ट संध्याकाळ झाली, चार पाच वाजले.
ही ही गाडी कोणती?
तर चला तर चला काय जाता जाता भूक लागली, आल्या राईस खायला बघ आणि नूडल्स घेतले. जाम भूक लागली, एक्सप्रेसमध्ये नाही खाला बरं राईस खाऊ जातीन बोलतो. तर चला तर चला काय जाता जाता भेटले अंशू आणि अंशू आता चालू करते रिक्षा आहे बघा.
उतार तू. अरे उतार ना.
याला काही रिक्षा चालवता येत नाही. अरे तोरशील. तर चला काय जाता जाता आल्या ते बरोबर टर्फ मध्ये आहे बघा. आणि काय शोधायला गेले वाटतं, बॅट बॉल शोधायला गेले हे बघा. आणि इकडे यांचं हे चालू आहे, याचं टायमिंग होतं म्हणजे या टायमावर ते खेळतात तीन ते पाच होतं. आता हे जातील बाहेर आणि आता आम्ही खेळूया बघा. आता इथे जातील, चांगला मोठा टर्फ. आता इथे आम्ही थोड्या वेळाने खेळू. हे बॅट बॉल बघायला गेले. तर चला तर चला काय चालू केले खेळाचा. आता पहिला बॉलर आपला अंश आणि बॅट्समॅन जतीन. आता बघू बाबू बाबू बाबा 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 ला लादी आलत हो बोल यार. आणि यांचं तर पॅक होईल सगळं घरचं. बाबा पप्पू बॅटिंग करत ते बॉलिंग. कोल्हेगावचा मेन बॉलर बघू शकता. ओ शॉट यार, चौका. किती बॉल किती धावा झाल्या? हा ए फोर्टी फाय होते बरोबर धावा आहेत. हा अरे तवरा करलं ना धावा एरिया दोन. हे खेळ चल खेळ चल खेळ चल खेळ चल. Forty seven. Fake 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 लवकर लवकर फेक. बॉलिंग आहे यार.
आउट बघ, आउट रे. तर चला काय, तसं चालतो घरी सात वाजता आणि आता आठ वाजता चालल्या रचित संचित, कारण त्यांनी आमंत्रण केलेलं हल्दीचा आणि त्यांच्या इथे आता जायला लागेल. म्हणजे उद्यापासून पापड आहेत, आज जरा जायला लागेल. असा मांडव वगैरे घातले. सर्वच मित्र सकाळी गेले, मी ना आता चालल्या माझा मित्र आता. तर चला जाऊ. चला काही जस्ट आलं रचित संचित आणि बघा मांडव वगैरे लावले. आता हे त्यांचा रील्सचा हे करायला आले ना आणि उद्यासाठी उद्या पापड्यात उद्या यायला लागेल. हे बघा सगळं तयारी करून ठेवले आम्ही यायच्या पहिलेच. तरी आम्ही तीन चार वाजता आलो तेव्हा काहीच नव्हतं, तेव्हा ब्लॉग नव्हता म्हणलं बघा. आता काही रचित सांचेतून निघलो आणि खूप टाइम झाला, तर घरी पण नाही गेलो, म्हणजे रात झाली. आता घरी जेवण असेल का नाही ते पण नाही माहीत. तर आलं जतीनने आणले इथे राईस खायला नाक्यावरती, तर पटापट.